होतोय.
हा.
मी गुगल मीटवरती आहे.
तुम्ही गुगल मीटवरती आहात. मला फक्त काय करायचं आहे,
शेअर कशावरून केले तुम्ही?
मी ही गुगल मीट वरनं आणि युट्यूब वरनं पण केली, दोन्हीकडे झाली. आता मला फक्त ते चेक करायचं की युट्यूबला काय दिसतंय.
हा, युट्यूबला युट्यूबला
हॅलो सर, आता इथे फक्त काय करावं लागेल, इथे कॅमेरा बंद.
हा, कुठला इथे
आपल्याला हे फक्त त्याची सेटिंग आहे ना एकदा समजून घ्यावी लागेल. होतं हे तर खरं. आता फक्त तिथे युट्यूब वरती आहे ना आपल्याला क्लिअर तेवढंच दिसलं पाहिजे ना, सगळं दिसलं नाही पाहिजे आपल्याला. आपली फक्त स्क्रीन आपली दिसली पाहिजे.
तुम्ही युट्यूबला जॉईन केलं?
युट्यूबला आता हे सगळं दिसतंय ना, लक्षात? हे आपलं गुगल मीटचं पण दिसतं, हे पण दिसतं, ते नाही दिसलं पाहिजे ना. गुगल मीटचं नाही दिसलं पाहिजे ना. मी तुम्हाला हे म्हणतो.
हा, फक्त युट्यूबला स्क्रीनच दिसली पाहिजे.
हा, ते म्हणतो. तुमचा कॅमेरा बंद करा बघू. आणि हे कॅमेरा बंद आहे ना, हे झूम करा.
कॅमेरा
आता मला इथे हे आपल्याला एकदा समजून घ्यावं लागेल की कसं होतं.
हा युट्यूब आहे तुमचा,
हा हा येतो.
सगळं दिसतंय तिकडे. तुम्ही याच्यावरून घेताय ते गुगल मीटवरून घेताय तुम्ही.
हा तेच ना. हा हो, ते नाही दिसलं पाहिजे. ते आपल्याला बघावं लागेल की कसं ते करायचं.
You are presenting. पूर्ण गुगल मीट शेअर झालं इकडे.
हम्म ते गुगल मीट तर होतच, मग ते सुद्धा स्वतः करू शकतात. सरांनी केलं ना तर ते सर डायरेक्ट करू शकतात.
नाही, पण हे दिसलं नाही पाहिजे ना गुगल मीट.
नाही पाहिजे, मग त्यासाठी आपल्याला एकदा समजून घ्यावं लागेल कसं ते करायचं.
झूमवर नाही दिसत.
झूम वरनं काय दिसतं माहितीये का? झूम वरनं तुम्ही शेअर करता हे दिसतं, पण ते आपल्याला हाईड करता येतं.
हा,
हा, हाईड करताय.
याच्यामध्ये आहे काय आहे
हाईडचं ह्याच्यात काय माहिती नाही.
सेटिंग मध्ये बघ.
झूमचीच लिंक बनवा ना सरळ.
ती जे जमते ते आज ट्रायल घेऊनच टाकू ना. झूमचीच लिंक बनवून टाकू त्यांची. बोलून घ्या मंगेश सरांशी.
झूमला मग त्यांना परत ऍडमिट करायला लागणार हा?
हो, त्यांना ऍडमिट करावं लागेल.
हा?
हो
आणि हे लोक ऍड करायला,
नाही, झूम वरनच
हा सॉरी,
ऍड आपण
करणार ना ते, काय युट्यूब जॉईन होणार ना, त्यामुळे त्याचा काही
युट्यूबला जॉईन होणार. हा,
डायरेक्ट युट्यूबला जात.
संबंधच नाही.
ऍडमिट करायला.
मंगेश सरांना सांगा त्यांच्या झूमची लिंक बनवून, तर लिंक आपण बनवायची.
नाही नाही, झूम यांचंच आहे, त्यांचे नाही चालणार ना.
हा, झूम जे पेड आहे त्याच्यातनच होतो, फ्री मधनं होत नाही.
पेड
पेडमधूनच होतोय.
पेड ह्यांचं आहे ना,
जे पेड आहे
मग ह्यांची लिंक आपण आपल्या लर्निंग पॉवरला जॉईन करू शकतो.
यांच्या ह्याच्यातून.
त्याच्यात मीटिंग
हा हा मग लिंक बनवा ना, इथे
हा करू शकतो
हॅलो,
होस्ट करता येईल त्यांना आपल्याला. दोन होस्ट करता येतात ना त्याच्यात.
या संध्याकाळी.
ना, एकच होस्ट राहतो, पण तो आपल्याला रिक्लेम करता येतो.
आणि
त्यांना होस्ट करून आपण नंतर रिक्लेम कधी पण करू शकतो.
चालेल ना काय?
जो ओरिजिनल होस्ट आहे तो कधी पण रिक्लेम करू शकतो.
हा मग लिंक बनवा आणि पाठवून द्या त्यांना. त्यांना सांगा असं असं करतोय आपण, प्रयोग करतोय एक बोलायचं तुमच्यावरती.
सर होणार किती किती प्रयोग करता.
नाही, त्यांना तुमच्यावरती प्रयोग करतोय.
अहो, हे बनवण्यासाठी किती प्रयोग झाले? हा?
बरोबर आहे, तसंच आहे ते. सर, ती झूम मीटिंग बंद करा.
बंदच आहे.
बंद केलीत ना?
बंद केली.